आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या मूर्तीचे दर्शन आजपासून 4 दिवस बंद असणार आहे. ज्योतिबाच्या मूळ मूर्तीवर आजपासून रासायनिक संवर्धन प्रक्रिया सुरू झाली. मूर्तीच्या संवर्धनासाठी पुरातत्व विभागाकडून तज्ज्ञांकडून ही प्रक्रिया केली जात आहे. त्यामुळे आजपासून 24 जानेवारीपर्यंत मूळ मूर्तीचे दर्शन बंद राहणार आहे. भाविकांना कासव चौकात उत्सव मूर्ती आणि कलश दर्शन करता येणार आहे.